नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ करायचा मुद्दा म्हणजे काल रात्री जनरलच्या गाड्याचं चिट्ट्या काढून अ, नोंद नंबर ठरल्यात. तर बघूया किती नंबरला कोणाच्या गाड्या नोंद आहेत. एक नंबरला आहे बंडा शिंदे दानोळी. मी बैलगाडीचं ब बैलाचं नाव घेत नाही, कारण इथं आलेलं नाही, त्यामुळे मी काय नाव घेत नाही, डायरेक्ट मालकांचंच नाव घेते. एक नंबरला आहे बंडा शिंदे दानोळी. दोन दोन नंबरला आहे संदीप पाटील कोल्हापूर आणि पप्पू देवकते तांबडं. तीन नंबरला आहे संभा गाडगीळ आणि नामदेव जानकर. चार नंबरला आहे पोपट भुंडे. पाच नंबरला आहे महेश बिंद्रे. सहा नंबरला आहे बाळू नाईक कलोती आणि ताशा प आणि हां बाळू नाईक कलोती. अं, सात नंबरला युवराज शिंदे आणि ताशा पाटील म्हैसाळ. आठ नंबरला आहे शिवाजी मेटकरी सांगोला. नऊ नंबरला आहे भुगनाळे ब्रदर्स आणि संतोष टेलर. दहा नंबरला आहे उमश उमेश पळशी. अं, स- अकरा नंबरला आहे बाळूदादा हजारे आणि बारा नंबरला आहे दत्ता शेठ पुजारी. ह्या गाड्या जनरलच्या नोंद झालेल्या आहेत, अं, म्हणजे नंबर न नो नंबर राहिलेले आहे, नंबर्सना असं राहणार आहे. अं, त्यासाठी आता आणि पुढची गोष्ट बघायची म्हणजे अं, कुठल्या गटात किती गाड्या नोंद झाल्यात फायनली. आदतला आहेत अडतीस गाड्या, दुसाला आहेत एकोणचाळीस, ब गटला आहेत एकोणचाळीस, अ गटला आहेत बारा, घोडागाडी ब गट सोळा आणि घोडागाडी अ गट आठ गाड्या. तर अशा पद्धतीने ह्या गाड्याच्या नोंदी आहेत आणि अशा पद्धतीने गाड्या लागणार आहेत मैदानावर. धन्यवाद. जाताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.